Raigad Hospital and Research Centre यांच्या विद्यमाने श्री रोशन रामचंद्र साळोखे, समन्वयक, आमदार महेंद्र थोरवे वैद्यकीय मदत कक्ष, कर्जत खालापूर यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत महाआरोग्य शिबिर तसेच रक्तदान शिबिर दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी, वेळ सकाळी 10 वाजता ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत. ठिकाण रोहित मंगल कार्यालय, डिकसळ, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. मध्य रेल्वेचे मेन लाईनवरील उपनगरीय लोकल वाहतूक जलद व्हावी यासाठी मोठी पावले उचलली जात आहेत. मेन लाईनवरील कल्याण ते कर्जत या दरम्यान असलेली 10 लेव्हल क्रॉसिंग गेट्स कायमस्वरूपी बंद करण्याच्या हालचाली सुरू आहेत. कल्याण ते कर्जत या उपनगरीय विभागात सध्या वांगणी ते कर्जत येथे 10 रेल्वे फाटक कार्यरत आहेत. त्यात बदलापूर वांगणी दरम्यान एक, वांगणी शेलू दरम्यान दोन, शेलू ते नेरळ दरम्यान एक, तर नेरळ ते भिवपुरी रोड दरम्यान दोन आणि भिवपुरी रोड ते कर्जत या दरम्यान दोन फाटक आहेत. मेन लाईनवरील या मार्गावर दिवसातून अनेकदा ही सर्व फाटक वाहन वाहतुकीसाठी खुली करण्यात येतात. दरवेळी फाटक उघडे असताना रेल्वे वाहतूक काही मिनिटांसाठी थांबवावी लागते. त्यामुळे लोकलच्या वेळापत्रकात सातत्याने व्यत्यय येतो. परिणामी प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. रेल्वेच्या आकडेवारीनुसार प्रत्येक फाटकावर दिवसातून किमान 30 ते 40 वेळा फाटक बंद उघड करण्याची प्रक्रिया पार पडते. त्यामुळे केवळ या विभागातच लोकल गाड्यांचा सरासरी 8 ते 10 मिनिटांचा वेळ वाया जातोय. फाटक बंद झाल्यावर रस्त्यांवरील वाहतूकही ठप्प होते. त्यामुळे रेल्वे आणि रस्ते या दोन्ही वाहतुकीवर विपरीत परिणाम होत असल्याने रेल्वे प्रशासनाने या ठिकाणी उड्डाणपूल उभारली जाऊ शकतात का याचा अभ्यास सुरू आहे. रेल्वे फाटक बंद करून रोड ओव्हर ब्रिज उभारल्यास लोकल गाड्यांना ग्रीन कॉरिडॉर मिळेल. या मार्गावर गाड्यांचा प्रवास अधिक वेगवान आणि वेळेत पूर्ण होणार आहे. याशिवाय रस्त्यांवरील वाहतूक कोंडी कमी होईल, अशी माहिती मध्य रेल्वे प्रशासनाने दिली. त्यामुळे या मार्गावरील लोकल वाहतुकीला ग्रीन कॉरिडॉर मिळणार आहे. परिणामी या मार्गावरील गाड्यांच्या वेगात लक्षणीय वाढ होणार असून लोकल गाड्यांच्या वक्तशीरपणा सुधारण्यास मदत होणार असल्याची माहिती रेल्वे प्रशासनाने दिली. 236 कोटींचा खर्च करण्याची तयारी सुरू केली असून मध्य रेल्वेने 10 फाटक कायमस्वरूपी बंद करून त्या जागी आधुनिक रोड ओव्हर ब्रिज बांधण्याचा निर्णय घेतला आहे. या 10 उड्डाण पुलासाठी सुमारे 236 कोटी रुपये खर्च अपेक्षित असून त्यासाठी निविदा मागवण्यात आल्या आहेत. निर्णय रेल्वे प्रशासनाने घेतला असून त्याच्या जागी नवे रोड ओव्हरब्रिज ROB उभारण्यात येणार आहे. कर्जत लाईव्हसाठी रामदास माळी, कशेळे.